बुलढाणा एलसीबीची सूत्रे आता सुनील अंबुलकरांच्या हाती. बुलढाणा जिल्ह्याच्या सुरक्षा व्यवस्थेचा महत्त्वाचा दुवा मानल्या जाणाऱ्या स्थानिक गुन्हे शाखेच्या एलसीबी पोलीस निरीक्षकपदी अखेर सुनील अंबुलकर यांची वर्णी लागली आहे. यापूर्वी ते जिल्हा विशेष शाखेचे प्रमुख म्हणून कार्यरत होते. मावळते एलसीबी पोलीस निरीक्षक अशोक लांडे यांची मात्र सीआरओ क्राईम रेकॉर्ड ऑफिस येथे बदली झाल्याची माहिती रात्री उशिरा प्राप्त झाली आहे. सुनील अंबुलकर यांच्या नियुक्तीमुळे एलसीबीला आता एक अनुभवी अधिकारी लाभला आहे. यापूर्वी त्यांनी स्थानिक गुन्हे शाखेत दुय्यम अधिकारी म्हणून तसेच अमडापूर, खामगाव शहर, जळगाव जामोद आणि शेगाव शहर येथे ठाणेदार म्हणून उत्तम कामगिरी बजावली आहे. त्यांच्या या अनुभवाचा निश्चितच जिल्ह्याच्या कायदा आणि सुव्यवस्थेसाठी उपयोग होईल अशी अपेक्षा आहे. जिल्हा पोलीस अधीक्षक निलेश तांबे यांच्या मार्गदर्शनाखाली सुनील अंबुलकर बुलढाणा जिल्ह्यातील सुरक्षा व्यवस्थेच्या दृष्टीने उत्कृष्ट भूमिका निभावतील असा विश्वास व्यक्त केला जात आहे. त्यांच्या नेतृत्वाखाली बुलढाणा जिल्ह्यातील गुन्हेगारी नियंत्रणात आणण्यास मदत होईल अशी आशा आहे. Maharashtra News 1साठी संपादक इस्माईल शेख, उपसंपादक रंजना राठोड, जिल्हा बुलढाणा.